सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, talathi bharti दोन हजार पंचवीस तयारीला लागा. नेमक्या जागा किती, जाहिरात आली की व जिल्हानिहाय संवर्गनिहाय नेमक्या जागा किती, आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. बघा या ठिकाणी दिलं आहे, राज्यात तलाठीच्या सतराशे जागांवर लवकर भरती, उमेदवारांना दिलासा. बहुचर्चित तलाठी अर्थात ग्राम महसूल अधिकाऱ्यांची तब्बल सतराशे पदे रिक्त आहेत. ही पदे लवकर भरली जाणार असून त्यांची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आलेली आहे. केवळ वित्त विभागाची मान्यता मिळाली ती भरली जाणार आहेत. त्यामुळे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या राज्यातील उमेदवारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच खुश खबर मिळणार आहे. राज्यात दोन हजार तेवीस साली तलाठी पदांची मेगा भरती करण्यात आली. चार हजार सातशे त्र्याण्णव पदांची जाहिरात काढण्यात आली होती. त्यातील चार हजार दोनशे ब्याण्णव उमेदवारांनी राज्यभरात नियुक्तीचे आदेश देखील देण्यात आले आहेत. त्यापैकी तीन हजार आठशे पन्नास उमेदवारांनी पदभरती स्वीकारली आहे. त्यामुळे जाहिरातीपैकी नऊशे बेचाळीस ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या जागा रिक्तच राहिल्या, शिवाय त्यांच्या व्यतिरिक्त सातशे पन्नास पदे आता रिक्त आहेत. अशी सर्व मिळून सतराशे पदे रिक्त असून ती भरली जाणार आहेत. त्यानुसार राज्य शासनाच्या वतीने आज प्रक्रिया सुरू करण्यात येणार असल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या लेखी उत्तरात आमदार दाते यांना कळविले आहे. परिणामी आता राज्यात सतराशे ग्राम महसूल अधिकाऱ्यांची पदे भरली जाणार असल्याने स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबर अखेरपर्यंत ती आनंदाची बातमी मिळण्याची शक्यता तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. दरम्यान दोन हजार तेवीस सालच्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या पदभरतीच्या परीक्षा आयोजनातील गैरप्रकार, नियुक्तीवेळी पेसा क्षेत्रातील पदांची भरती वजा उमेदवारांच्या राज्यातील तेरा जिल्ह्यात समस्या निर्माण झाली होती. परंतु न्यायालयाच्या निर्णयाच्या प्रतीक्षेत असलेल्या शासनाने पेसा क्षेत्रातील उमेदवारांना एकोणावीस महिन्यांसाठीचे नियुक्ती आदेश दिले आहेत. त्यामुळे निर्णयानुसार या उमेदवारांची पुढील नियुक्तीसुद्धा निर्णय होईल. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी सतराशे ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठीच्या जागा भरल्या जाणार असून आपला अभ्यास पुन्हा जोमाने चालू ठेवा. सर्व मित्रांसाठी पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.